नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा यासाठी आंबेडकरी समाजाने पंचवीस वर्ष न्यायालयीन प्रक्रिया, लढत व आंदोलनाच्या माध्यमातून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समितीच्या वतीने केलेल्या पाठपुराव्याला यश येत मनपाच्या माध्यमातून मार्केटयार्ड प्रवेशद्वारासमोर दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात नुकताच साकारण्यात आलेल्या पुतळ्याची प्रतिकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं भूमिपूजन वीस जानेवारी रोजी राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जानेवारी शनिवार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या सत्रामध्ये राज्याचे क्रीडामंत्री सन्मान्य नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं भूमिपूजन सोहळा हा पार पडणार आहे. त्याच्याकरता आपण सर्वच मान्यवरांनी, नगरकर असतील, जिल्ह्यातून सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, या सर्व मान्यवरांनी ह्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहावं. आणि खरं तर हा एक दिमागदार पुतळा हा शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, शहराला एक चांगली नवीन दिशा देणारा खरं तर एक चांगला पुतळा उभा राहत आहे. आणि त्याच्याकरता एक चांगला कार्यक्रम खरं तर हा सर्व नियोजन या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, सर्व आम्ही आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते असतील, आम्ही सगळेच मंडळी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणार आहोत. तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच आपल्या सर्वांना खरं तर नम्रतेचं आव्हान ह्या निमित्ताने मी करत आहे.
चौकामध्ये दिनांक वीस जानेवारी वीसशे चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भूमिपूजनाचा कार्यक्रम राज्याचे क्रीडामंत्री सन्माननीय सं संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.